shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या दहा एप्रिलला म्हणजेच बुधवारी या दिवशी आलेला आहे स्वामींचा प्रकट दिन आणि या स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त आपल्याला उंबराच्या झाडाला अशी एक वस्तू ही अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने स्वामी साक्षात प्रसन्न होतील, स्वामींची कायम कृपादृष्टी ही आपल्यावरती राहील आणि यामुळे आयुष्यभर आपल्याला पैसा हा कमी पडणार नाही. आणि हा उपाय केल्याने आपल्या घराची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होईल. असा हा अतिशय प्रभावी उपाय किंवा तुम्ही याला सेवा देखील म्हणू शकतात. तर ते तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की श्री स्वामी समर्थ महाराज हे दत्त महाराजांचाच एक अवतार मानला जातो. स्वामींनी सोलापूर जवळील अक्कलकोट नावाच्या ठिकाणी राहत होते. महाराष्ट्र अठराशे छप्पन्नपासून ते अठराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये येथे समाधी घेतली. स्वामी समर्थांनी या जीवनकाळात असंख्य चमत्कार केले आणि त्यांचे भक्त आजही त्यांचे चमत्कार अनुभवत आहे. आणि म्हणूनच आपल्याला ही अतिशय उच्च कोटीची सेवा जी आहे तर ती आपल्याला स्वामींना प्रसन्न करून घेण्यासाठी करायची आहे. साक्षात दत्त निवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. एकवीस गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू श्री विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल आणि या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्यप्राप्ती होईल. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांची पापे नष्ट होतील आणि इच्छित फलप्राप्ती देखील होईल. तसेच असे सुद्धा म्हटले जाते की औदुंबराखाली एका ब्राह्मणाला जर जेवू घातले तर अनेक ब्राह्मणांना जेवण घातल्याचे फळ हे मिळत असते. औदुंबर वृक्षाखाली बसून निर्मळ मनाने जप केल्याने अनंत गुणांनी त्यांची फळे मिळतात. तसेच औदुंबराच्या मंद गतीने प्रदक्षिणा केल्यावर खूप पुण्य पदरी पडत असतं. या झाडाच्या एक लक्ष प्रदक्षिणा केल्याने कुष्ठरोग सारखे भयंकर रोग देखील दूर होतात. तसेच औदुंबराच्या सावलीत जप अनुष्ठान केल्याने आध्यात्मिक ज्ञानाची प्राप्ती होते आणि जपाचे अनंत पटीने फळ देखील मिळते. औदुंबराखाली पाणी ठेवून त्या पाण्याने स्नान केल्याने भागीरथी नदी स्नान केल्याचे पुण्य मिळते.
औदुंबराची सेवा केल्याने धनधान्य, संपत्ती, आरोग्य व सर्व प्रकारचे ऐश्वर देखील प्राप्त होते. इतकं महत्त्व या उंबराच्या म्हणजेच औदुंबराच्या झाडाला दिलं जातं आणि म्हणूनच आपल्याला स्वामींना समर्पित असणाऱ्या प्रकट दिनापर्यंत हा उपाय करायचा आहे. तुम्ही आजपासून हा उपाय केला तरीही चालेल किंवा तुम्ही अगदी पाच दिवस, तीन दिवस किंवा एक दिवससुद्धा हा उपाय करू शकता किंवा याला तुम्ही सेवा देखील म्हणू शकता. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे समजलेच असेल, जर आपण ही सेवा केली किंवा हा उपाय जर केला तर आपल्याला धनधान्याची कमतरता, पैशाची कमतरता ही कधीही भासणार नाही. सोबतच ही सेवा केल्याने आपल्या कुटुंबाची, आपल्या घराची, आपल्या मुलांची भरभरून प्रगतीसुद्धा होईल. यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तुम्हाला हा उपाय करण्यासाठी एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. या कलशामध्ये तुम्हाला स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचाभर कच्चं दूध टाकायचं आहे. जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर एक चमचाभर गंगाजल तुम्हाला या पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्याचबरोबर चिमूटभर काळे तीळ आपल्याला या पाण्यात टाकायचे आहेत. तसेच अगदी थोडंसं लाल चंदन जे असतं तर ते सुद्धा या पाण्यात टाकायचं आहे. लाल चंदन तुमच्याकडे नसेल तर तुम्ही अगदी थोडंसं कुंकू देखील टाकू शकता. यानंतर आपल्याला चिमूटभर अक्षदा घ्यायच्या आहेत. या अखंड असायला हव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या या अक्षदा तुम्हाला घ्यायच्या नाही. त्यावर थोडंसं हळदी कुंकू टाकून त्या तुम्हाला लाल पिवळ्या बनवायच्या आहेत. यानंतर तुम्हाला एक पिवळं फूल घ्यायचं आहे. पिवळं फूल हे तुम्ही झेंडूचंही घेऊ शकतात किंवा इतर कुठलेही पिवळे फुलं तुम्हाला भेटली तर ते तुम्हाला एक फूल घ्यायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. या दिव्यामुळे तुम्हाला दुहेरी कापसाची वात लावायची आहे आणि हा दिवा त्याचबरोबर हे पाणी घेऊन तुम्हाला जिथे कुठे तुमच्या आजूला बाजूला किंवा मंदिरासमोर जिथे कुठे औदुंबराचं झाड असेल म्हणजे उंबराचं झाड असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे. गेल्यानंतर ना सर्वप्रथम दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर ना तुम्हाला ते जल तुम्ही घेऊन गेले आहे ते जल तुम्हाला गोलाकार फिरून या वृक्षाला अर्पण करायचं आहे. यानंतर तुम्ही त्या अक्षदा घेऊन गेले आहेत त्या अक्षदा या झाडाच्या खोडाला तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. यानंतर या वृक्षाला तुम्हाला अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा किंवा श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे आणि अकरा प्रदक्षिणा तुम्हाला मारायच्या आहे. यानंतर या झाडाखाली बसून तुम्हाला एकशे आठ वेळा दत्त महाराजांच्या मंत्राचा जप करायचा आहे. मग तुम्हाला दत्त गुरूंचा जो पण मंत्र येतो त्या मंत्रास तुम्ही जप करू शकता किंवा श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप सुद्धा तुम्ही करू शकता किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप सुद्धा तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला ही एक सेवा स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत करायची आहे. मग तुम्ही ही सेवा सात दिवस सुद्धा करू शकतात.
त्याचबरोबर पाच दिवस सुद्धा करू शकतात, तीन दिवस करू शकतात किंवा तुम्ही प्रकट दिनाच्या दिवशी केली तरीही चालेल. जर तुम्ही या काळामध्ये या झाडाची, या वृक्षाची पूजा केली आणि हा जर उपाय जर तुम्ही जर केला तर साक्षात दत्तगुरूंचा तुम्हाला भरभरून आशीर्वाद प्राप्त होईल. स्वामींची कृपादृष्टी तुमच्यावरती कायम राहील आणि तुम्हाला आयुष्यभर धन, पैसा, संपत्ती ही कमी पडणार नाही. या झाडाची पूजा केल्याने कुंडलीमधला शुक्रग्रह हा मजबूत होतो आणि शुक्रग्रह हा धनासंबंधित आहे. ज्या पण व्यक्तीच्या कुंडलीमधला शुक्रग्रह हा मजबूत असतो, स्ट्रॉंग असतो, त्या व्यक्तीला प्रत्येक कामात यश मिळतं. त्या व्यक्तीकडे लक्ष्मी ही आकर्षित होते आणि आलेला पैसा हा स्थिर राहतो. यामुळे जर तुमच्याही घरामध्ये पैशांच्या सतत अडचणी असेल, कर्ज असेल, दारिद्र्य असेल, गरिबी असेल, कष्टाला आणि मेहनतीला तुम्हाला फळ प्राप्त होत नसेल तर तुम्ही स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त ही सेवा नक्की करा. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्हाला दिवस ठरवून घ्यायचे आहेत आणि तुम्ही कोणत्याही दिवसापासून ही सेवा सुरू करू शकता. कारण स्वामींच्या प्रकट दिनाच्या पंधरा दिवस अगोदर आणि पंधरा दिवस नंतर स्वामी तत्व हे पृथ्वी तलावरती जागृत असतं आणि या वेळेत आपण जर काही सेवा केल्या तर त्याचं निश्चितच आपल्याला फळ प्राप्त होत असतं. म्हणून तुम्हाला ही सेवा आवर्जून करायची आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या स्वामी भक्तांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.